हे बघा माझा हात कसा सुजलाय. याला कांडी येल एक झाड असतं, ते झाड लावलं पाहिजे, याला बांधलं पाहिजे. हे कांडी येल, हे हात सुजला बोटाला बिटाला कांडी झाले की असे बांधतात. हे अशा प्रकारचं झाड असतं, ह्याला हाडजुडी बी झाड म्हणतात. हळूहळू ते कापायचं असं. कापू मी? असं झाड असतं. तव्यावर ठेवायचं का?
तव्यावर ठेवायचं म्हटली की.
हा.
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 आणि एक हे करू का?
काय? एकच बस, एकच बस.
मागून पण हा. ते बाबा आणि एक
कुठं
असं खालून वर न करू करू
हा मग ठीक आहे,
नाहीतर इथंच असं लांबले बांधू का?
हा.
झोपले रात्री मी आई केले होतं.
हळद अशी भरायची. आणि तूप
तो
कशाला आणलं ते? ते कशाला लागतंय तूप? बोटाला लावायचे तर. हा, असं बांध. गरम आहे, थांब, पुळ आले.
नाही ग.
नग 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 नग, पुळ आले.
अरे बा, आता काही नाही, माझ्या हातात घेऊन हे झालंय.
पोळ आले. हे असं गरम गरम बांधल्यावर कसं व्हायचं?
ते तुपाचं पोळत रे बेटा.
आ
खालून एक लाव, वरून एक लाव असं.
कांडी.
हा, कांडी खालून एक लाव.
अरे देवा, म्हणूनच गरम करणार ती की ग आणि एक बाई.
एकच बंद येत.
हा,
लय शाने.
एक बांधले.
एकच बांधे आधी तर.
बंद तिथं वरीत शाण्या बाया काम करतेस ग. हा, दम राहू दे. धानके कांडी काप.
दमा.
इथं बोटात नाही घे, इथं बोटात ना. हा इकडं.
ते बी शिकते जरा काहीतरी करायला.
हा, उभं राहू दे, जा सोड.
हा
राहू दे ग तसंच.
हुशाराचे
हा,
अगं राहू दे, खालून एक कांडी लाव.
बरं आहे, बरं आहे. कसली भारी बसली रे. हे काय करावं तुम्ही?
भारीच बसले ते.
खोड धार सोड धर सोड धर. कसले खाना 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 बसली.
आता खालून बांधायचं का?
हा, असं.
तुपत लावली नाहीत.
देवा.
हं. जरा हा बघ.
या दे थरथर.
बघ आणि करते मग.
हा, आणि मला बोलू दे.
तूप लावायचं. आता बांध.
मला बोलू देत नाही. मग हात कसं थरथर कापला.
हे असं दोन्हीकडनं बांधायचं.
धर.
आता बांध.
धर तो.
तर बांधतेच्या मायला बरोबर आधी इथंच गुंडाळू का म्हणतील या कांडीला.
तिथंच बोटाला गुंडाळ.
ही बोटाला गुंडाळाची एवढी मोठी कांडी घेतात कुठं?
पुढून गुंडाळली.
हा, येवा असं.
तो धर इकडे एक हातानं.
नाही, दमाचा राहतो.
हे अशा प्रकारे कांडी येईल बांधायचा खालनं वरनं बोटाला.
धर का?